नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पत्रकार हा समाज परिवर्तनाचा महत्त्वाचा घटक असून लेखणीच्या माध्यमातून पत्रकारांनी समाज समृद्ध करण्यावर भर द्यावा, असं मत आमदार अशोकराव माने यांनी व्यक्त केले. ते हातकणंगले इथं तहसीलदार कार्यालय सभागृहात महाराष्ट्र पत्रकार संघ आयोजित आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आणि पत्रकार दिनानिमित्त कार्यक्रमात बोलत होते. याबाबत अधिक माहिती अशी की महाराष्ट्र पत्रकार संघ हातकणंगले तालुका यांच्या वतीनं हातकणंगले तहसीलदार कार्यालय सभागृहात आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती आणि पत्रकार दिन कार्यक्रमानिमित्त महाराष्ट्र सरकार संघ नामक फलक अनावरण, हातकणंगले पत्रकार कक्ष कार्यालय उद्घाटन अशा संयुक्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाची सुरुवात आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमा पूजनानं करण्यात आली. यावेळी पुढे बोलताना आमदार अशोकराव माने म्हणाले, हातकणंगले इथल्या पत्रकार भवनास सर्वतोपरी सहकार्य करणार असून पत्रकार क्षेत्रात काम करणाऱ्या सर्वांनाच अधिस्वीकृत पत्रकार म्हणून घेण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. याप्रसंगी तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर, ज्येष्ठ नेते अरुण इंगवले, ज्येष्ठ पत्रकार दत्ता बिडकर, नगरसेवक राजू इंगवले, महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्याय, पत्रकार अतुल मंडपे, तालुका अध्यक्ष पापालाल संधी, रोहन साजने यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी तहसीलदार कार्यालय शिवारा आवारातील जिल्ह्यातील पत्रकार कक्षाचंही मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमास गट विकास अधिकारी शबाना मोकाशी, उपनिबंधक सदाशिव जाधव, दुय्यम निबंधक दिलीप कुमार कांबळे काळे, उप अभियंता शिवाजी पाटील, गट शिक्षण अधिकारी रवींद्र चौगुले, कृषी अधिकारी अभिजित गडदे, दलित महासंघाचे मार्तंड वाघमारे, धनाजी करवते, ॲडव्होकेट सुरेश पाटील, तानाजी ढाले, लियाकत खतीब, पत्रकार रमेश बोभाटे, सुकुमार अब्दागिरे, राजू मुजावर, विनोद शिंगे, आनंदा काशीद, राहुल रत्नपारखे, राजू शिंदे, भगवान पोळ, संदीप कांबळे, राजकुमार चौगुले, शिवाजी वागरे, बाबूराव जाधव, संतोष भोसले यांच्यासह हातकणंगले तालुक्यातील पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान नूतन कार्यालयास आमदार राहुल आवाडे, माजी आमदार राजीव किसन आवळे यांच्यासह अधिकाऱ्यांनी भेट दिली.